ते वेगवेगळ्या प्रकारच्या अशा ना लटकंती आहेत. मोठ्या साईजमध्ये पण अशा लटकंती आहेत, छोट्यामध्ये आहे, गोल्डन सिल्वर दोन्ही कलरमध्ये तुम्हाला लटकंती मिळतील. वेगवेगळ्या प्रकारच्या अशा कुंड्या आहेत ज्या आपण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या बाजूला सजावटीसाठी यूज करू शकतो. ना अशा तुम्हाला तोरण आणि लटकंती पण बघायला मिळतील ज्या आपण आपल्या डेकोरेशनच्या मागे किंवा दरवाजाला वगैरे पण लावू शकतो. मस्त ना दोनशे रुपयापासून तुम्हाला ना हे तोरणं मिळतील. हे बघा छोट्या कुंड्या इथे तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा किती मस्त मस्त आपल्या डेकोरेशनच्या बाजूला ठेवण्यासाठी कुंड्या आहेत. वेगवेगळ्या अशा पानांच्या आहेत, फुलांच्या आहेत, वेगवेगळ्या अशा कुंड्या आहेत त्यांच्याकडे. शॉपमध्ये बघा ना लटकंतीचे किती वेगवेगळे व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल यांच्या एकाच शॉपमध्ये. त्यांच्या पण लटकंती आहेत त्यांच्याकडे. हे बघा मस्त आहेत. दोनशे रुपयाला तुम्हाला जोडी मिळेल. हे आपल्या गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला डेकोरेशनसाठी मस्त यूज करू शकतो आपण. हे बघा किती मस्त मस्त हार आहेत. हाही बघा हार, गोंड्याचा हार एकदम खरा वाटतोय. इथे पण तुम्हाला बघायला मिळेल मस्त मस्त फुलं आहेत बघा, जे आपण बाप्पाच्या डेकोरेशनसाठी यूज करू शकतो. हे बघा किती व्हरायटी आहे बघा फुलांमध्ये, गोल्डन मध्ये पण पण आहेत. मस्त मस्त कंटी आहे त्यांच्याकडे. बघा किती मस्त मस्त मुकुट आहेत. हा शंभर रुपयाला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या अशा प्लेट्स वगैरे आहेत, दिवे आहेत जे गोल्डन आणि सिल्वर प्लेटेड आहेत. हे बघा मस्त वाटत एकदम. हे आपण आपल्या गणपती बाप्पाच्या इथे फळं वगैरे ठेवू शकतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो आता गणपती बाप्पाच्या आगमनाला काही दिवस राहिलेले आहे आणि सगळीकडे खरेदी सुरू झालेली आहे. तर आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला, जिथे आज आपण दादरचं स्ट्रीट मार्केट बघणार आहोत की गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी कुठल्या कुठल्या वस्तू आलेल्या आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. तर मग चला बघूया कुठल्या कुठल्या वस्तू मार्केटमध्ये आलेल्या आहेत त्या. दादरच्या स्ट्रीट मार्केटला जायचं असेल ना तर तुम्ही समोर बघू शकता, ह्या साईडला आहे ना दादर वेस्टला तुम्ही आलात ना तर सुविधाच्या गल्लीतनं सरळ आयडियल जवळ यायचं आहे आणि आयडियलच्या साईडनी सरळ तुम्ही सरळ आलात ना, हे बघा ही ना छबिलदास हायस्कूल आहे आणि ह्या काशीनाथ दुरी हॉल आहे आणि ही जी लाईन आहे ना इथे सगळं गणपती बाप्पाच्या सजावटीचं साहित्य इथे तुम्हाला मिळेल. तर चला बघूया कुठल्या कुठल्या प्रकारच्या इथे वस्तू आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. स्ट्रीटवर बघायला मिळतील बघा इथे वेगवेगळ्या प्रकारच्या अशा ना लटकंती आहेत. मोठ्या साईजमध्ये पण अशा लटकंती आहेत, छोट्यामध्ये आहे, गोल्डन सिल्वर दोन्ही कलरमध्ये तुम्हाला लटकंती मिळतील. काय प्राइस आहे यांची? बघा ही लटकंती घेतलीत ना ही शंभरला चार आहेत आणि ही दीडशेला, हे दीडशेला किती आहे? हे दीडशेला तुम्हाला चार मिळतील. ही साईज जरा मोठी आहे ही बघा. आणि ह्या कशा आहेत? ह्या पण तुम्हाला शंभरला चारच येतील. या छोट्या साईजमध्ये आहेत लटकंती. हे बघा मस्त आहे, आपल्या गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला लावायला मस्त आहेत एकदम. हे बघायला मिळेल बघ इथे वेगवेगळ्या प्रकारच्या अशा कुंड्या आहेत ज्या आपण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या बाजूला सजावटीसाठी यूज करू शकतो. मस्त मस्त आहेत सगळे, आर्टिफिशियल फुलांच्या आहेत, वेगवेगळी फुलं आहेत, गुलाबाची फुलं आहेत, छोटी छोटी वेगवेगळ्या कलरमध्ये अशी तुम्हाला मस्त मस्त फुलं बघायला मिळतील. हे बघा ही कुठलीही कुंडी घ्या तुम्ही, ती सिंगल कुंडी घेतलीत ना अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि जर ही आर्टिफिशियल फुलांच्या जी मोठी कुंडी आहे ना, ही कुठलीही घ्या, ही तुम्हाला साडेचारशे रुपयाने मिळेल. हे बघा, मस्त मस्त कुंड्या त्यांच्याकडे, या आपण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या बाजूला ठेवू शकतो. तसेच हे बघा, असं एक खरं असं हे सूर्यफूल वाटते आहे. हे बघा, मस्त आहे. हे, अ, हे आर्टिफिशियल सूर्यफूल आहे, दिसायला पण किती छान वाटते. आणि हे बघा, ही फुलं पण बघा, कळी वगैरे किती मस्त वाटते. मित्रांनो, जे पूर्ण सूर्यफूल घेतलात ना, हे साडेतीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त आहे बघा, ही पूर्ण स्टिक साडेतीनशे रुपयाला आहे. आणि जर हा पूर्ण जर तुम्हाला सेट जर घ्यायचा असेल ना, तर हा दोन हजार रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, मस्त आहे एकदम. वरती ना अशा तुम्हाला तोरण आणि लटकंती पण बघायला मिळतील, ज्या आपण आपल्या डेकोरेशनच्या मागे किंवा दरवाजाला वगैरे पण लावू शकतो. मस्त मस्त तोरण आहे त्यांच्याकडे. हे बघा मित्रांनो, यांच्याकडे ना दोनशे रुपयापासून तुम्हाला ना हे तोरणं मिळतील. हे बघा, हे बघा, हे मस्त तोरण आहे, हे दोनशे रुपयाला आहे. <coughs> दोनशे रुपयापासून <coughs> यांच्याकडे तोरणं चालू आहेत. हे कसं आहे? हे अडीचशे रुपयाला तुम्हाला तोरण मिळेल. हे पण मस्त वाटतंय बघा, आपल्या दरवाजाला एकदम मस्त वाटेल. हे बघा, बघू शकता, हे तीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, मस्त मस्त तोरणं आहेत ही. त्यांच्याकडे ही तोरणं आहेत नाही, दोनशे पासून पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळतील. हे बघा, मस्त मस्त तोरणं आहेत त्यांच्याकडे. हे बघा, ही पण बघा, त्यांच्याकडे असं रुद्राक्षाचं पण तोरण बघायला मिळेल. बघा, किती मस्त आहे. हे साडेतीनशे रुपयाला मिळेल. मस्त वाटतंय बघा, हे आपल्या दरवाजाला एकदम छान वाटेल. हे बघा, यांच्याकडे ना अशा लटकंती पण तुम्हाला मिळेल. हे बघा, ही तीनशे रुपये जोडी मिळेल. आणि ही कुठलीही लटकंती घ्या तुम्ही, अडीचशे रुपये जोडीने मिळेल. मस्त आहे बघा, एकदम छान वाटतील आपल्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या पाठीमागे बॅकग्राऊंडला लावल्या त्या लटकंती. हे बघा, एक कापडाच्या पण अशा लटकंती आहेत. ह्या कशा आहे? ही कशी आहे?
तीन सौ का जोड़ी आएगा
ही तीनशेला जोडी आणि ही तीनशे जोडी आणि ही ही चारशे ना अशा कंटी पण आहेत.
ये भी तीन सौ का जोड़ी है, ये चार सौ का जोड़ी बड़ी साइज।
हे बघा, दीडशेला कंटी आहे. आणि जर मोठी साईजमध्ये ही घेतली ना, ही सुंदर कंटी आहे बघा किती, ही दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त आहे मित्रांनो. जर ह्या तुम्हाला कंटी किंवा तोरणं जर घ्यायचे असेल ना, हा दादा आहे ना, हे, अ, धुरी हॉल आहे ना, त्याच्याबरोबर छबिलदास हायस्कूल आहे. धुरी हॉलच्या समोर जे छबिलदास हायस्कूल आहे त्याच्या खालीच हे उभे राहतात. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला या तोरणं आणि लटकंती मिळतील. तुम्हाला बघायला मिळतील बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या गणपती सजावटीच्या वस्तू तुम्हाला इथे बघायला मिळतील. हे बघा, मस्त मस्त वस्तू आहेत. हे कारंजा बघा, हे कसं आहे कारंजा? हे साडेआठशे रुपयाला आहे. याच्यामध्ये छोटी साईज येते का? मस्त वाटेल बघा, हे साडेआठशे रुपयाला हे आपल्या डेकोरेशनच्या बाजूला जर लावलं ना, एक नंबर वाटेल. आणि फोकस कसे आहे? हा साडेतीनशे रुपयाला तुम्हाला फोकस मिळेल आणि हा साडेचारशे रुपयाला तुम्हाला फोकस मिळेल. आणि यांच्याकडे लाइटिंग पण मिळेल तुम्हाला. ही लाइटिंग कशी आहे?
साडेचारशे. किती मीटर आहे?
दहा मीटर.
दहा मीटर आहे. आणि ही जेलीवाला आहे ना, हे हे जेलीवाली लाइटिंग आहे.
हे चाळीस मीटर आहे.
ही चाळीस मीटर आहे. किती रुपयाला आहे?
साडेछेशे रुपये.
साडेसहाशे रुपयाला मिळेल. तसेच त्यांच्याकडे असे ह्या टाईपमध्ये पण लाइटिंग मिळेल. याची काय प्राइस आहे?
हे दहा मीटरचे.
किती रुपयाला आहे?
तीनशे रुपयाला.
दहा मीटर तीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला स्टारवाली जरी लाइटिंग हवी असेल ना तर साडेपाचशे रुपयाला मिळेल. मस्त आहे त्यांच्याकडे. हे बघा, ह्यांचं पण शॉप आहे ना, हे छबिलदास हायस्कूल आहे ना, त्याच्याबरोबर समोरच आहे. हे बघा, तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. दादरला जर आलात ना तर हे बघा, हरदेव आर्ट्स म्हणून इथेही तुम्हाला प्रदर्शन भरलं आहे. इथे मखर आणि सजावटीच्या जे लटकंती वगैरे आहेत, पट्टे वगैरे आहेत ना, ते इथेही मिळतात. तर तुम्ही आलात ना दादरला तर इथेही तुम्ही व्हिजिट करू शकता. तर चला बघूया अजून स्ट्रीटवर काय काय आलं आहे ते. अशा छोट्या कुंड्या इथे तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, किती मस्त मस्त आपल्या डेकोरेशनच्या बाजूला ठेवण्यासाठी कुंड्या आहेत. वेगवेगळ्या अशा पानांच्या आहेत, फुलांच्या आहेत, वेगवेगळ्या अशा कुंड्या त्यांच्याकडे. हे बघा, मस्त वाटतात. ह्या पण कुंड्या बघा किती मस्त वाटतात. ह्याही कुंड्या बघा किती मस्त आहेत, दिसायला पण एकदम छान वाटतील बाप्पा बाप्पाच्या बाजूला डेकोरेशनच्या इथे. कुंडी घेतलीत नाही शंभरला चार मिळतील. आणि जर ह्या साईडच्या ज्या कुंड्या घेतल्यात नाही, कुठली घ्या शंभरला दोन मिळतील. मस्त आहेत बघा एकदम. जर तुम्हाला गणपती सजावटीसाठी अशी फुलं जरी हवी असतील ना तर यांच्याकडे स्टिक्स अवेलेबल आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या स्टिक्स आहेत त्यांच्याकडे फुलांच्या. हे बघा, ही बघा, ही बघा, हे व्हाईटमध्ये आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये अशी स्टिक बघायला मिळतील. ही कुठलीही स्टिक घ्या तुम्ही, शंभरला मिळेल. हे बघा, एक डझन आहे, शंभर रुपयाला मिळेल. कुठलीही घ्या फुलं, शंभर रुपयाला मिळेल. जर तुम्हाला फुलं जर घ्यायची असतील ना, हे बघा छबिलदास हायस्कूल आहे ना, त्याच्या गेटच्या बरोबर समोरच या ताईंचा इथे दुकान आहे, जिथे तुम्हाला ही आर्टिफिशियल फुलांच्या कुंड्या मिळतील. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. तुम्ही आलात ना इथे वेगवेगळ्या प्रकारची बघा डिझायनिंग अशी फुलं पण बघायला मिळतील तुम्हाला, जे आपण सजावटीसाठी यूज करू शकतो. हे बघा, मस्त मस्त अशी आहेत फुलं आहेत इथे. आपली जरी फुलं घेतलीत ना तर तुम्हाला ही सत्तर रुपये डझनने मिळतील. एक वेगवेगळी फुलं आहेत ती आपण डेकोरेशनला यूज करू शकतो. तसेच यांच्याकडे अशी वेगवेगळ्या पानं फुलं हे सुद्धा तुम्हाला मिळतील. हे पन्नास रुपये डझनने तुम्हाला मिळतील. मस्त आहेत, हे पण सजावटीसाठी आपण यूज करू शकतो. एक नंबर वाटतात बघा. सगळ्या लटकंती पण बघायला मिळतील तुम्हाला. हे बघा, हे चारशे रुपयाला जोडी मिळेल. आणि हे कसे आहेत? कुठली पण लटकंती घ्या, ही मस्त वाटते बघा लटकंती. ही चारशे रुपयाला जोडी मिळेल तुम्हाला. ही बघा, ही आपल्या गणपती बाप्पाच्या अं, पाठीमागे आपण डेकोरेशन म्हणून यूज करू शकतो किंवा हँगिंग पण करू शकतो. मस्त वाटतंय बघा ही एकदम. ते आणि हे सगळे कपड्याचे लटकंती आहेत. गोंड्यांमध्ये पण अशा लटकंती मिळतील. हे बघा, मोगऱ्या टाईपमध्ये पण लटकंती भेटतील यांच्याकडे. मण्यांमध्ये पण लटकंती भेटतील. हे दोनशे रुपयाला मिळेल आणि हे अडीचशे रुपयाला तुम्हाला लटकंती मिळेल. मस्त आहे एकदम बघा मित्रांनो, यांच्या शॉपमध्ये बघा ना लटकंतीचे किती वेगवेगळे व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल यांच्या एकाच शॉपमध्ये. किती मस्त मस्त लटकंती आहेत हे बघा.
नॉर्मल गोंड्याच्या आहेत, वेगवेगळ्या फुलांच्या आहेत, अ, पानांच्या आहेत, वेगवेगळ्या लटकंती तुम्हाला इथे बघायला मिळेल. ही बघा मस्त मस्त लटकंती आहे. ह्यांच्याकडे लटकंती आहे ना, ही शंभर रुपयापासून अ, मिळेल तुम्हाला. ते वेगवेगळ्या डिझायनिंग प्रमाणे याची प्राइस आहे. मस्त आहे बघा, एकदम छान वाटतायत. हे गोंड्यांच्या पण लटकंती आहेत त्यांच्याकडे, हे बघा मस्त आहेत. दोनशे रुपयाला तुम्हाला जोडी मिळेल. हे आपल्या गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला डेकोरेशनसाठी मस्त यूज करू शकतो आपण, किंवा दरवाजालाही लावू शकतो. हे खाली पण डिझायनिंग बघा किती मस्त आहे. ही बघा, ही पानं पण तुम्हाला मिळतील जे आपण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनला यूज करू शकतो. ही बघा अशी पिंकमध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये अशी पानं आहेत, भगव्या कलरमध्ये आहेत, पिंकमध्ये आहेत. हे पाचशे रुपये डझन आहेत. हे बघा पण सुंदर अशी लटकंती तुम्हाला बघायला मिळेल. हे दोनशे रुपये जोडी आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला मिळ-, बघायला मिळतील. हे बघा व्हाईट आहे, पिंक आहे, मस्त आहे. हे आपल्या डेकोरेशनला एकदम छान वाटेल सजावटीसाठी. दोनशे रुपये जोडी आहे. तोरणं जरी हवी असतील ना तरी यांच्याकडे मिळतील. हे बघा किती मस्त मस्त अशी तोरणं आहेत त्यांच्याकडे, गोंड्याची वगैरे आहे. ती बघा किती मस्त मस्त आहे, जे आपण आपल्या दरवाजाला लावू शकतो. साडेतीनशे रुपयापासून स्टार्ट आहेत तोरणं. बघा एक नंबर वाटत आहेत सगळी, गणपतीसाठी एकदम मस्त आहेत. या फुलांच्या अशा ना मस्त मस्त लटकंती बघायला मिळतील. हे बघा हे चारशे रुपये जोडी आहे, कुठलीही घ्या. मस्त मस्त आहे बघा लटकंती. लटकंती पण बघा केवढी मोठी आहे, सहा फूट लांब आहे. हे बघा मस्त आहे एकदम. त्यांना डेकोरेशनसाठी असे आर्टिफिशियल फुलांचे असे तुम्हाला पट्टे पण मिळतील, जे आपण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या मागे सजावटीसाठी यूज करू शकतो. हे बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे डिझायनिंगमध्ये तुम्हाला असे पट्टे मिळतील, जे हजार रुपयापासून स्टार्ट आहेत. मस्त आहेत एकदम. किती व्हरायटी आहे बघा पट्ट्यांमध्ये, जे हजार रुपयापासून स्टार्ट आहे. मस्त आहे, जे आपण आपल्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या मागे सजावटीसाठी यूज करू शकतो. ही सगळी आर्टिफिशियल फुलं आहेत. प्रत्येक पट्टा वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये केलेला आहे बघा किती मस्त आहे. पेमेंट डेकोरेशन जरी तुम्हाला हवे असतील ना तरी मिळतील. हे बावीसशे रुपयाला आहे, जशी साईज असेल त्याप्रमाणे मिळेल. हे बघा सगळे आर्टिफिशियल फुलांचे आहेत. जवळ जर यायचं असेल ना तर हे श्रीकृष्ण वडावाला आहे ना, त्याच्या बाजूला हे शॉप आहे यांचं. यांच्याकडे सगळ्या प्रकारची तोरणं, लटकंती, तसेच पट्टे, अ, तशीच फुलं, सगळ्या गोष्टी तुम्हाला या शॉपमध्ये मिळतील. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. बघायला मिळेल बघा हे सगळे आर्टिफिशियल फुलांचे असे तो हे आहेत, हार आहेत इथे. मस्त मस्त आहे. छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला हार मिळतील. जर मो-, मोठ्या साईजमध्ये जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे हार मिळतील. यांच्याकडे फक्त तीस रुपयापासून हार स्टार्ट आहेत, जे सगळे आर्टिफिशियल फुलांचे हार आहेत. हे कापडाचे आहेत, हे तीनशे रुपयाला आहे, कुठलाही घ्या. आणि हे वॉशेबल आहेत. हे बघा मस्त मस्त हार आहेत, कुठलाही घ्या, वॉशेबल आहे, तीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. साईज पण मोठी आहे, तरी तुम्ही हार घ्या, मस्त आहेत बघा सगळे. हे कुठलेही तुम्हाला शंभर रुपयाला मिळतील. हे बघा किती मस्त मस्त हार आहेत.
हाही बघा हार, गोंड्याचा हार एकदम खरा वाटतोय. हेही बघा शंभर रुपयाला आहेत सगळे, कुठलेही घ्या. हेही घ्या, मस्त आहेत बघा, शंभर रुपयाला मिळतील. व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे, दिसायला पण एकदम छान वाटतायत. हे बघा कुठलाही घ्या, शंभर रुपयाला मिळेल. हे सगळे आर्टिफिशियल फुलांचे हार आहेत. मध्ये पण तुम्हाला असे हार मिळतील. हे सत्तरला एक आणि शंभरला दोन मिळतील. बघा किती मस्त आहेत. हे बघा, हे कुठलेही घ्या, सत्तरला एक आणि शंभरला दोन मिळतील. मस्त मस्त असे हार आहेत जे आपण बाप्पाच्या मूर्तीला घालू शकतो. हे सगळे आर्टिफिशियल फुलांचे हार आहेत. साईजमध्ये पण तुम्हाला हार असे मिळतील जर हवे असतील तर. हे बघा किती मस्त आहेत. तीसला एक आणि पन्नासला दोन मिळतील तुम्हाला. ती बघा किती मस्त आहे. ही दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल लटकंती. ही जोडी आहे लटकंती जोडी. आणि हे कसं आहे हँगिंग,
हा थ्री हंड्रेड एक आहे, फाय हंड्रेडला दोन येणार.
हे हँगिंग पण आहे यांच्याकडे बघा, मस्त आहे. थ्री हंड्रेडला एक आहे आणि पाचशेला तुम्हाला दोन येतील. मस्त आहे एकदम. हे बघा वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. हे बघा मस्त वाटतायत. बघू शकता किती व्हरायटी आहे यांच्या इथे हाराची. सगळे आर्टिफिशियल फुलांचे हार आहेत. जर तुम्हाला जर हार हवे असतील ना तर हे समोर बघू शकता श्रीकृष्ण बटाटा वडा आहे ना, त्याच्याबरोबरच समोरच हे या दादांचं स्टॉल आहे, जिथे तुम्हाला सगळे आर्टिफिशियल हार मिळतील गणपती बाप्पासाठी. तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. अशा पानांच्या अशा जाळ्या पण मिळतील तुम्हाला, ज्या आपण गणपती बाप्पाच्या पाटाखाली किंवा बॅकग्राऊंडलाही यूज करू शकतो. ही शंभरला एक मिळेल तुम्हाला. ही बघा, हे बघा गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला लावण्यासाठी पण असे मस्त लाकडाचे डेकोरेशन मिळतील तुम्हाला. हे कुठलंही घ्या, चारशे रुपयाला मिळेल. आठ बाय आठशे आहे ते. हे बघा, जर तुम्हाला स्वतःला जरी डेकोरेशन जर बनवायचं असेल ना तर पन्नासला तुम्हाला फोम मिळून जाईल. हा बघा इथे दोन कलरमध्ये तुम्हाला फोम मिळेल जे पन्नास रुपयाला आहे. हे सहा फूट लांब आहे. हा बघा इथे पण तुम्हाला बघायला मिळेल मस्त मस्त फुलं आहेत बघा, जे आपण बाप्पाच्या डेकोरेशनसाठी यूज करू शकतो. हे बघा किती व्हरायटी आहे बघा फुलांमध्ये. गोल्डनमध्ये पण पण आहेत, गुलाब पण आहेत. हे बघा वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत जे आपण डेकोरेशनला यूज करू शकतो. तुम्ही फुलं घ्या, ऐंशी रुपये डझननी मिळतील तुम्हाला, मस्त आहेत. आणि पा पानं वगैरे कशी आहेत वेली?
वो सेवेंटी रुपये दर्जन आएगा.
सत्तर रुपये डझनने तुम्हाला मिळतील हे. हे बघा किती फुलांच्या व्हरायटी आहे बघा तिकडे. हे बघा जर तुम्हाला जर घ्यायचं असतील ना ते बघा हे श्रीकृष्ण वडावाला आहे ना, त्याच्या लेफ्ट साईडला यांचा मोक्ष कलेक्शनच्या बरोबर समोर यांचं शॉप आहे. तर तुम्ही इथे जरूर व्हिजिट करा. बघायला मिळेल बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे पडदे बघायला मिळतील तुम्हाला.
ऐंशी रुपये मीटर आहेत, पन्नास रुपये मीटर आहेत.
हे बघा हे पन्नास रुपये मीटरने मिळेल.
हां,
मस्त आहे बघा हा पडदा. आणि हा ऐंशी रुपये, हा लायक्रामध्ये आहे ना.
हा गॅलेक्सी कपडा आहे, हा गॅलेक्सी कपडा आहे, हा लॅकरा आहे, हा गॅलेक्सी कपडा आहे. जे आपण डिझाईन काढतो ना तो कपडा आहे तो बघा, हा आहे.
हा हा हे बघा यांच्याकडे किती व्हरायटी आहे बघा कपड्यांमध्ये. हे बघा
हे कपडे आहेत जे गॅलेक्सीचे कपडे आहेत, हा हे तुम्हाला सत्तर रुपये मीटर आहे.
हे कसे आहेत? हे सत्तर रुपये मीटरने येणार तुम्हाला. बघा गॅलेक्सी कपडा आहे हा. आणि हे कसे आहेत?
हे सेतू कपडा, त्याच्यात कलर आहेत, त्याच्यात कलर्स आहेत.
हे वेगवेगळे सेमच आहे, सत्तर रुपये मीटर.
हे बघा, हा बटरफ्लाय कपड्यामध्ये हा तुम्हाला शंभर रुपये मीटर आहे.
हा
पाच साडेपाच फूटची रुंदी येणार. हा
साडेपाचची रुंदी येणार. हा किती रुपयाला आहे?
शंभर रुपये मीटर.
शंभर रुपये मीटरने मिळेल हा तुम्हाला. बटरफ्लाय मध्ये आहे हा. हे बघा यांच्याकडे फरवाले पण तुम्हाला कपडा मिळेल जो आपण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या बॅकग्राऊंडला लावू शकतो.
हा हे परवाले आहेत. आणि हे वेल्वेट टिकलीमध्ये,
वेगवेगळे कलर आहेत. हे दोनशे रुपये मीटरने मिळेल. आणि
हा वेल्वेट टिकलीमध्ये दोनशे रुपये मीटर आहे.
वेल्वेट टिकली
ऑल हे सगळे हे सगळे दोनशे रुपये मीटरचे कपडे आहेत.
हा पण दोनशे रुपये मीटरने मिळेल.
ब्रासो नेटमध्ये
हे कुठलाही घ्या, ब्रासो वेल्वेट घ्या, दोनशे रुपये मीटरने मिळतील.
ब्रासो नेट आहे, हे पण दोनशे रुपये मीटर आहे.
हे बघा वेगवेगळे कलर आहेत. हा पण बघा कपडा किती मस्त आहे, हाही दोनशे रुपये मीटरने मिळेल. तर तुम्हाला टेबल झालर जर हवी असेल ना यांच्याकडे सातशे रुपयापासून तुम्हाला टेबल झालर मिळेल. सगळे आहेत ना टेबल झालर आहेत जे सातशे रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहेत, बघायला मिळेल. बघा हे बघा ह्या कमानी कशा आहेत, हजार बाराशे रुपयापर्यंत मिळून जाईल ही कमानी.
पंधराशेचा
तुमच्याकडे तीन बाय चार पासून तुम्हाला बॉक्स टाईप मंदिर जरी हवे असतील ना तरी तुम्हाला मिळतील. हे बघा यांच्याकडे पण कपड्यांची खूप व्हरायटी आहे. हे बघा
सगळ्या व्हरायटी इथे कपड्याचे तुमचं दुकान.
कपड्यांमध्ये व्हरायटी बघा किती मस्त आहे. हे बघा टेबल कव्हर, ह्याचा पण बघा किती मस्त कलर आहेत. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे कपड्यांमध्ये. हे बघा जर तुम्हाला जर ह्यांच्या शॉपला जर यायचं असेल ना ते समोर बघू शकता, हे मैत्रीण म्हणून शॉप आहे छबिलदास गल्लीमध्ये, त्याच्या बरोबर समोरच ह्यांचं ह्यांच्या शॉपचं नाव आहे श्री गुरुकृपा डेकोरेटर्स. यांच्याकडे तुम्हाला पडदा, झालर, कापड, मटेरियल, क्लॉथ सगळं होलसेल आणि रिटेल भावात मिळून जाईल. हा त्यांचा ना कॉन्टॅक्ट नंबर आहे, हा बघा. जर कोणाला जर हवं असेल ना तर मी यांचं नाव, नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी देतो आहे, तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. वस्तू भंडार पण आहे जिथे तुम्हाला सगळ्या गणपती बाप्पाच्या सजावटीच्या वस्तू तुम्हाला बाहेरच दिसतील. हे बघा वेगवेगळ्या वस्तू आहेत. हे बघा इथे वेगवेगळ्या अशी दरवाजा लावायची तोरणं तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा हे कुठलंही तोरण घ्या, चारशे रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त आहे बघा. हे बघा किती मस्त मस्त तोरणं आहेत. कुठलीही लटकन ते घ्या, ही पण तुम्हाला चारशे रुपये जोडीने मिळेल. हे बघा इथे प्राइस सगळ्यांची लिहिलेली आहे, चारशे रुपये जोडीने मिळेल. ही बघा मस्त आहे, सहा फूट आहे लटकंती लांब. लटकंती तुम्ही घेतल्यात ना तर शंभर रुपये जोडी आहे. ही बघा वेगवेगळ्या कलरमध्ये अशा लटकंती तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा लटकंती जर घेतल्यात ना दीडशे रुपये जोडी आहे. हे बघा प्रत्येकाची प्राइस लिहिलेली आहे इथे. हे बघा दीडशे रुपये जोडीने मिळेल. गणपती बाप्पासाठी जर सुंदर सुंदर जर कंठी जरी हवी असेल ना तर ह्यांच्याकडे ना तीनशे रुपयापासून तुम्हाला कंठी मिळेल. डिझायनिंग बघा एक किती मस्त आहे कंठीची. ही बघा सगळ्यामध्ये तुम्हाला डायमंड वर्क असं केलेलं आहे. ही पण कंठी बघा किती मस्त वाटते. ही दोनशे ऐंशी रुपयाला आहे. ही घेतली तर चारशे रुपयाला आहे. प्रत्येकाची प्राइस आहे बघा इथे लिहिलेली आहे. ही कुठलीही घ्या चारशे रुपयाला आहे. ही कुठलीही घ्या तीनशे साठ रुपयांनी आहे. ही बघा मस्त आहेत कंठी. ही साडेतीनशे रुपयांनी आहे. या वरच्या पण साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील, तीनशे साठ. ही घेतली तर दोनशे ऐंशी रुपयाने आहे कंठी. किती मस्त मस्त कंठी आहेत बघा यांच्याकडे. हे बघा सगळ्या कंठींमध्ये असं डायमंड वर्क केलेलं आहे, त्यामुळे त्या कंठी एकदम मस्त वाटत आहेत. जर घ्यायचं असेल ना तर तुम्ही महिला वस्तू भंडारमध्ये येऊ शकता. तिथे तुम्हाला गणपती बाप्पाच्या सजावटीचं खूप साहित्य मिळेल. हे बघा इथे बाहेर पण असे गणपती बाप्पाच्या सजावटीचं साहित्य इथे लावलेलं आहे, तर तुम्ही या शॉपला जरूर व्हिजिट करा. मला मिळेल बघा बाप्पासाठी मस्त मस्त अशा कंठी आहेत इथे. हे बघा किती मस्त आहेत कंठी, जे आपण बाप्पाला घालू शकतो. तुम्हाला या कंठी आहेत ना पन्नास रुपयापासून मिळतील. हे बघा साईज प्रमाणे कंठीची प्राइस आहे. बघा हे रुद्राक्षाची वगैरे येते ना एकशे चाळीस रुपयाला आहे. ही पण बघा मस्त आहे, एकशे चाळीस रुपयाला ही पण आहे. ही कपड्याची आहे. ही पण बघा आर्टिफिशियल फुलांची कंठी ऐंशी रुपयाला तुम्हाला मिळेल. ह्यांच्याकडे पन्नास रुपयापासून तुम्हाला सुंदर सुंदर अशा कंठ्या मिळतील. हे बघा, हे बघा असे हार पण मिळतील तुम्हाला आपल्या गणपती बाप्पासाठी. हे तीनशे चाळीस रुपयाला आहे. दिसायला बघा किती मस्त वाटतायत हार. हे कुठलेही घ्या तीनशे चाळीस रुपयाने आहेत. आणि हा हे पण हार आहेत, हे दोनशे ऐंशी रुपयाने तुम्हाला मिळते. प्रत्येकाची प्राइस लिहिलेली आहे बघा इथे. ही पण हे दोनशे ऐंशी रुपयाने तुम्हाला मिळतील. कंठी आहेत ना या साडेतीनशे आणि तीनशे वीसच्या रेंज आहे. जर तुम्हाला जर कंठी वगैरे जर घ्यायची असेल ना, ह्यांचं शॉप आहे ना आकाश स्नॅक्सच्या बरोबर समोरच हे जय हिंद शॉप म्हणून आहे. तिकडे तुम्हाला या सगळ्या कंठी वगैरे स्वस्त दरात मिळतील, तर तुम्ही इथे जरूर व्हिजिट करा. दादरला जरी आलात ना तर इथे सौभाग्य वस्तू भंडार आहे ना, इथे पण तुम्हाला भरपूर गणपती बाप्पाच्या सजावटीच्या वस्तू मिळतील. इथे तुम्हाला बघायला मिळेल बघा, इथे प्राइस लिहिलेली आहे. तर तोरणं घेतली ना दोनशे रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहेत तोरण. हे बघा वेगवेगळे तोरणं आहेत, चारशे रुपयावाले पण तोरणं आहेत. आतमध्ये गेलात ना वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. बघा इथे पण तुम्हाला वेगवेगळ्या कंठी बघायला मिळतील का, सगळ्या अशा डायमंड वर्क केलेल्या कंठी आहेत. अडीचशे रुपयावाल्या पण तुम्हाला कंठी बघायला मिळतील. या बघा अडीचशे रुपयापासून यांच्याकडे कंठी स्टार्ट आहे. मस्त मस्त कंठी आहे त्यांच्याकडे. हे बघा मुकुट पण यांच्याकडे मिळतील. हे बघा एकशे वीस रुपयापासून तुम्हाला असे सुंदर सुंदर गणपती बाप्पाचे मुकुट जर हवे आहेत ना तर तुम्हाला मिळतील. हे बघा किती मस्त मस्त मुकुट आहेत. हा शंभर रुपयाला आहे. हा जर घेतला तर दोनशे रुपयाला आहे. हा पण एकशे वीस रुपयाला आहे. मस्त मस्त आहेत. यांच्याकडे शंभर रुपयापासून तुम्हाला मुकुट मिळतील गणपती बाप्पाचे. तर तुम्ही इथे आलात ना तर इथे जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे आतमध्ये. मित्रांनो इथे बघायला मिळेल बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या अशा प्लेट्स वगैरे आहेत, दिवे आहेत जे गोल्डन आणि सिल्वर प्लेटेड आहेत. हे बघा मस्त वाटत एकदम.
हे आपण आपल्या गणपती बाप्पाच्या इथे फळं वगैरे ठेवू शकतो, मोदक वगैरे ठेवू शकतो प्लेट्समध्ये. मस्त मस्त आहेत बघा इथे, छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत यांच्याकडे अवेलेबल आहे. यांच्याकडे या प्लेट्स आहेत ना पन्नास रुपयापासून स्टार्ट आहेत. हेही बघा मस्त वाटतं एकदम, दिसायला इथे छान वाटतंय. हे बाप्पाच्या बाजूला पण ठेवू शकतो, याच्यामध्ये आपण फळं वगैरे ठेवू शकतो. काय प्राइस आहे याची? साडेतीनशे रुपयाने येईल. बघा ह्याच्यामध्ये पण तुम्ही फळं ठेवू शकता. दिसायला बघा किती मस्त आहे, सिल्वर कोटेड आहे. हे अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळेल. ह्याच्यामध्ये फळं, केळी वगैरे तुम्ही ठेवू शकता. मस्त आहे एकदम. जर तुम्हाला प्लेट्स कुठल्याही घ्यायच्यात ना, यांच्याकडे पन्नास रुपयापासून छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सगळ्या प्रकारच्या प्लेट्स तुम्हाला मिळतील. बघा किती व्हरायटी आहे बघा इथे. जर तुम्हाला हे जर घ्यायचं असेल ना तर ह्यांचं फॅमिली स्टोअर्स म्हणून शॉप आहे, त्याच्याबरोबर खालीच या दादांचा स्टॉल आहे, जिथे ह्या सगळ्या प्लेट्स तुम्हाला मिळतील. तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. बाप्पाच्या आरतीसाठी असे मस्त मस्त इथे स्ट्रीटवरती ना असे ढोल पण तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत असे स्ट्रीटवरती असे दादा फिरत असतात ढोल घेऊन. हे काय प्राइस आहे याची? तीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा मस्त आहेत. तर तुम्ही आलात ना इथे तर आरतीसाठी हे ढोल घेऊ शकता, मस्त आहे एकदम. मग मित्रांनो जर तुम्हाला ना असे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी जरी मोराचे जरी पीस जरी हवे असतील ना तरी असे स्ट्रीटवर मिळतात. हा काय प्राइस आहे यांची? वीस रुपयाला तुम्हाला सिंगल मिळतील. हे बघा किती मस्त आहेत. या आपण आपल्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी यूज करू शकतो. जर तुम्ही दादर मार्केटला जर आलात ना तर इथे गणपती बाप्पाच्या सजावटीच्या खूप वस्तू इथे आलेल्या आहेत. पण तुम्ही वस्तू घेताना आहे ना ह्यांच्याशी बार्गेनिंग करूनच वस्तू घ्या, जेणेकरून त्या तुम्हाला खूप स्वस्त दरात मिळतील. इथे खूप व्हरायटीमध्ये गणपती बाप्पाच्या वस्तू आलेल्या आहेत, तर तुम्ही या मार्केटला जरूर व्हिजिट करा. तर हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.